महिन्याचा पहिला दिवस आहे. मित्रांनो, आपल्याला अपेक्षा आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा बाजारभाव वाढतील. मित्रांनो, कारण आज आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे की बांगलादेश सरकारतर्फे कांदा मागणी संदर्भात एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. भारताकडे मागणी करण्यात आलं आहे. त्याविषयी आपण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, कारण निर्यातीची गुड न्यूज मिळाल्यामुळे काही सुधारणा होते का पाहूयात. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 130 गाडी आवक आहे. मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. निलावाला भरपूर असा उशीर झालेला आहे. अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती, त्यामुळे मार्केट यार्डमध्ये पूजन होतं, त्यामुळे वेळ लागलेला आहे आणि निलाव हे आता सुरू झाले आहेत. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजार भावात काही सुधारणा, काही बदल होतो का, कारण बांगलादेश सरकारची आयात संदर्भात माहिती मिळाल्यामुळे काही वाढ होते का पाहूयात. राम राम. निर्यात कुठे चालू झाली? रोहित गवळी. बांगलादेश सरकारतर्फे एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहूयात अगोदर कांदा निलाव आणि त्यानंतर एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आज आवक वाढलेली आहे, 130 गाडी आवक झाली आहे. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आता रोहित गवळी हा लाईव्ह व्हिडिओ बंद झाल्यानंतर एक माहितीपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे थोड्या वेळापूर्वी, तो तुम्ही पाहू शकता.
1300 रुपये, 13.5, 14, 1400 रुपया.
नमस्कार सर्वांना. मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, सर्वांनी लाईक करा आणि दररोज असं माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात कांदा बाजार भावाची माहिती.
1400 रुपये.
1400 रुपये चालू आहे. कांदा मिडियम आहे.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
धन्यवाद, लाईक केलात. 1400 रुपये गेला आहे. कांदा 2 नंबर आहे. मित्रांनो, निलाव उशिरा सुरू झाल्यामुळे आता व्यापारी हे गोळा होत आहेत, कारण आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती. आपण कदमे अण्णा यांचाही निलाव पाहूयात, रामपूर यांचाही पाहूयात, खलिफा यांचाही पाहूयात आणि संजय पाटील यांचा सुद्धा निलाव पाहूयात.
500, 600, 650, 700 रुपये, 7.25, 7.5.
हो, करायचं चालू
600, 700 रुपये.
हे.
500.
रुपये, 600 रुपये, 650, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, मुस्ताक करे. 700, 800 रुपये, 800, 900, 1000 रुपये.
1000 रुपये लहान चिंगडी कांदा आहे. रामकृष्ण हरी. आवक किती आहे? आप्पा शेळके 130 गाडी आवक आहे. रोहित गवळी बरोबर. रामकृष्ण रंगारडे, रामकृष्ण हरी.
1500 रुपये, 1600 रुपये.
1600 रुपये चालू आहे. 1500 त्यांच्या ध्यानात नाही वाटतं, पण 1600 वरती गेलं होतं.
1500 रुपये.
मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. पाहत आहेत भरपूर शेतकरी. फक्त
1500 रुपये.
संजय शिंदे नाही, आणखीन आत्ता निलाव सुरू झाले आहेत, त्यामुळे लगेच सांगू शकत नाहीये. निलाव आता सुरू झाल्यामुळे रेंज आणखीन समजलेली नाही. पुढील 5 मिनिटांमध्ये समजेल. काय म्हणलं?
बघा बघा, काढा आमचं.
अहो, काय नाही शेठ, काय म्हणत नाही.
1600.
1600 रुपये चालू आहे. राजेश देशमुख निलाव आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती सुरू असल्यामुळे इथं पूजन चालू होतं, त्यामुळे निलाव हे उशिरा सुरू झाले आहेत. 1600 रुपये चालू आहे. ओके, राजेश देशमुख माहिती दिलेलो आहे. 1600 रुपये चालू आहे. 1700 रुपये. ओके, राजेश देशमुख 1700 रुपये गेलेला आहे. कांदा मोठा होता, क्वालिटी थोडी लो होती.
12, 12.5, 13.
जाऊयात पुढे दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि काही सुधारणा आहे का पाहूयात. इथं आहे मोठा कांदा, पण आणखीन त्याचा निलाव झालेला नाही. संजय पाटील यांचाही पाहूयात.
काय बोलता?
संतोष पवार, बाजार कमी आहे का? नाही, आणखीन सांगू शकत नाहीये, कारण कांद्याच्या क्वालिटीवर अवलंबून झालेला आहे. आतापर्यंत फक्त 1700 रुपये एक वक्कर गेलं पाहायला मिळाले, 1600-1700 रुपये. पण आतापर्यंत आणखीन उन्हाळा कांदा मोठा क्वालिटीचा बाजारभाव दाखला आपल्याला पाहायला मिळालेला नाही. पाहूयात 2 मिनिटात. सकाळी लिलाव होण्याआधी बातम्या आल्या बाजार कमी झाला म्हणून. राजेश देशमुख, असं होऊ शकत नाही. राजेश देशमुख, बाहेर राज्यात तर बाजारभाव ठीक आहे. चेन्नई येथे पाहिले 2200 रुपये मार्केट आहे. हैदराबादमध्ये ठीक आहे. मग कमी कसं होईल? पाहूयात आपण 5 मिनिटांमध्ये पुढच्या. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे रमीवाले माणिकराव कोकाटे यांचं पद गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी दत्तात्रय भरणे जे इंदापूर येथील आमदार आहेत त्यांच्याकडे कृषी मंत्री पद गेलेलं आहे. त्यामुळे चांगले बातमी आहे ही.
12, 12 जीके
हरी सुतार, काल आलो होतो. ओके.
12:15, 12:30, 12:30.
मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. इथं आहे गोल्टीचा निलाव चालू आहे 1400 रुपये.
14, 15, 17, 16, 16, 16, 16,
आणि आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, बांगलादेश सरकारकडून आपल्याला कांदा मागणीसाठी भारत सरकारकडे एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. त्यामुळे निर्यात सुरू होण्याची शक्यता आहे लवकरच. मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. 1350 रुपये 2 नंबर गोल्टी चालू आहे. पाहूया त्यांच्याकडेच आणखीन मोठा कांदा काय रेट जातो.
1000, 1000, 1000 जान दे, 1000 जान दे, 1000 जी करो. 15, 16, 17, 18, 2000, 2000, 2000, 2000, 2000 VSR 15, 13, 14, 14,
2000 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, त्यामुळे 2000 रुपये गेला आहे.
14, 12, 12,
पाहूयात गोल्टीचा निलाव चालू आहे.
2 जीके
1200 रुपये चालू आहे.
12, 12, 12.25, 12.5,
पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. हायेस्ट मार्केट याच्यावरून आपण समजू शकतो.
14, बरोबर. हा, BSR 17, 18, M 18, 18, 18.5, 19, 19.25. बोल बराबर हा? बोला. हा गुरु, 19.25 जाते गुरु, 19.25. कोणी शेतकरी? हा, 2000, 2000, 15, 16, 17.
2000 पर्यंत गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. मित्रांनो, जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, आपल्याला आज बाजारभावाची रेंज कोणत्या आडतीवाल्याकडे काय आहे, काय रेट जातोय हा फक्त पाहायचा आपल्याला. आपण कुणाची जाहिरात वगैरे काही करत नाही, फक्त बाजाराची काय रेंज आहे हा फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? कमेंट करा थोडं. आवाज येतोय का आणि क्लिअर दिसतोय का एवढं फक्त सांगा. जाऊयात पुढे,
ओ चाचा.
कदमानाकडे जाऊयात. आज लाल पिशवीमध्ये कांदा भरपूर आलेला आहे, आहे थोड्याफार प्रमाणात, कारण बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी परवडत नसल्यामुळे जो लहान कांदा, खराब कांदा लाल बॅगमध्ये भरून आणत आहेत. नवीन कांदा काय दिसतोय का? नाही, आज नवीन कांदा आणखीन कर्नाटकचा नवीन कांदा आणखीन सोलापूरला येत नाहीये, तिकडेच आहे कर्नाटकमध्येच, बेंगलोर या ठिकाणी. बाबाभाई दाखवा. बाबाभाई यांचा निलाव थोडा उशिरा असतो दादा, त्यामुळे आज आणखी निलाव उशीर झाले आहेत. तरी प्रयत्न करूयात जर निलाव लवकर चालू सुरू झाला तर. पण मित्रांनो, आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक दोन आनंदाच्या बातम्या म्हणजे कांदा आयाती संदर्भात बांगलादेशचं प्रेस नोट आणि माणिकराव कोकाटे जंगली रमीवाले यांचं निलंबन झालं आहे आणि त्या ठिकाणी दत्तात्रय भगरे, ओके सॉरी विसरलो थोडं, MM Bagwan, Rajesh Deshmukh MM बागवानचा निलाव उशिरा असतो.
रामपुरे यांचा दाखवतो. हरी सुतार सुरू झालेला नाही आणखीन. हा बरोबर, राजू देशमुख, दत्तात्रय भरणे मामा थोडं गर्दीमुळे विसरलो होतो. आपण थोड्या वेळापूर्वी सुरुवातीला सांगितलेलं आहे.
Dollar dollar dollar. चला इधर, चला इधर, चला इधर, चला इधर.
शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. लाईक कमी आहेत आज. 1800 रुपये चालू आहे. 1800 रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसत आहे. 1800 रुपये लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. 1800 रुपये बाजारभाव चालू आहे. डॉलर कांदा आहे, 1800 रुपये भाव चालू आहे. अजून पूर्ण लिलाव झालेला नाही आहे. साईजने कांदा मोठा आहे.
प्रकाश रक्ताटे, चांगला निलाव कोणाचा असतो? जर आपला कांदा चांगला क्वालिटीचा असेल, विकणार चांगला असेल तर चांगला बाजारभाव मिळतोच. एक नंबर राजूभाई पेलवान, ओके. जे त्याला ज्याचा त्याचा आडतीवाला योग्यच, जो चांगला बाजारभाव देतो तो योग्यच म्हणावा लागेल आपल्याला. 2000 रुपयाने गेलेला आहे. 2100 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे, चांगला बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, पाहूयात गांधी यांच्याकडे.
14 रुपये, 14, 14 रुपये, 14 रुपये. बोला शेतकरी कोण आहे? 14 रुपये घेऊ मामा. 14, 14, 1400 जाऊ दे. 14 रुपये, 14.
14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. कलर आहे, कलर आहे, कलर आहे. 14 रुपये,
ओ जीके, ओ जीके, ओ जीके.
14 रुपये, 14, 14 रुपये, 14, 14.25, 14.25, 14.15, 14.14, 14.14, 14.15, 14.5,
ओ जीके, हा जीके, जीके, जीके.
कांदा 2 नंबर आहे आणि क्वालिटी आहे. गोल्टी म्हटलं तरी चालेल, गोल्टा म्हटलं तरी चालेल. 1450 रुपये जात आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे मोठा कांदा काय रेट जातो गांधी यांच्याकडे.
14.25, 14, 14.25, 14.25 रुपये,
2 नंबर गोल्टा कांदा आहे, 1425 रुपये चालू आहे. तुमचा आहे कुठला?
1500 रुपये. गुलाबी कलरचा कांदा आहे, मध्यम साईज आहे.
गोल्टी चालू आहे 1500 रुपये. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
1500 रुपये कांदा गेलेला आहे. पुढचा त्याच्यापेक्षा साईज मोठा आहे.
चले $8, $8, $8, $8.
15, 15,
LBO, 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 LBO.
16.25, 16.15, 17, 17, 17, 17, 17, 17 रुपये क्वालिटी आहे. 17.25 जाते 17.5 रुपये, 17.5 रुपये, 17.5 रुपये, 17.5, 17.5, 17.5, 19, 2000, 2000, 2025, 50, 75, 21, 21.25, 21.5, 22,
2200 रुपये,
2200 रुपये.
कांदा क्वालिटी होता, मोठा होता, 2200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आणखीन याच्यापेक्षा मोठा कांदा आहे पुढे, काय रेट जातो.
IMB, IMB, 12.5 IMB.
बरोबर आहे अमित डोके, उशीर झालेला आहे. नमस्कार.
बिजी करो, बिजी बिजी करते लाड, बिजी कर.
11 रुपये, 11.5, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13, 14 रुपये,
ओ 21, ओ 21.
14.5, 15 रुपये, 1500, 1500, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 पोरे, 1500 रुपये,
ओ एलबीओ, ओ एलबीओ, क्वालिटी, क्वालिटी.
2 नंबर कांदा आहे, क्वालिटी आहे, 1500 रुपये चालू आहे.
ओ ऐसा, ओ
काळपट पडायला लागलाय त्याच्यामुळे
माल चांगला आहे.
कांदा 2 नंबर आहे, क्वालिटी आहे, 1500 रुपयेवरती गेलेला आहे. पाहूयात वाढतो का काही. आणि त्यानंतर मित्रांनो पुढे मोठा कांदा आहे, काय रेट जातो तोही पाहूयात. संतोष पवार सरदार यांचा निलाव उशिरा असतो, त्यामुळे दाखवू शकत नाही, म्हणजे दाखवू शकलो नाही, पण पुढील काळात आपण नक्की प्रयत्न करूयात सरदार यांचा, कारण आपल्याला टाइम असतो अर्धा तासाचा, त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ दाखवावा लागतो, कारण त्यानंतर मोबाईल गरम होतो, पुन्हा डाटाचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आहे ह्या टाईममध्ये अर्धा तासामध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. सरदार यांचा नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात. पुढे हा मोठा कांदा निलाव पाहायचा आपल्याला. आतापर्यंत 2200 रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट गेलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो निलाव थांबलेला, दुसऱ्या आपण आडतीवाल्याकडे जाऊयात.
14, 14, 14, 14.25, 14.25, 14.5, 14.5 आहे हो बंगरा. 14.5, 15, 15, 1500, 1500, 1500, 1500, 1500,
मित्रांनो कांदा हा 2 नंबर आहे, त्यानंतर मोठा कांदा आहे, पाहूयात निलाव.
15, 15,
आ जाओ, आ जाओ.
माल माल है, 15.15, 15.5, 16, एसपी कर रहे हैं।
1600 रुपयाने 2 नंबर कांदा गेला आहे. मित्रांनो पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. मित्रांनो उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी चांगली आहे. ओ आ जाओ, आ जाओ शेठ, आ जाओ.
15, 15.5, 15.5,
हो, पलटी आणा, पलटी आणा.
16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5,
जान बिजी.
1700, 17.25,
रास्को लावल रास्को.
17.5, 17.5, 17.5, 18, 18, 18.25, 18.5, 19, 19, 19 करा मी.
हे केरे कसं गो?
1900 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे. मित्रांनो, माझ्या म्हणण्याप्रमाणे 1 रुपया वाढायला हवा होता, पण कमीने गेला 1 रुपया. चांगला गेला म्हणायचं. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात पुढे आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे. संजय पाटील यांचा निलाव पाहायचा होता, पण निलाव झाला वाटतं संजय पाटील यांचा. 1075 रुपयाने काळा पडलेला कांदा आहे, मीडियम गोल्टा आहे आणि थोडा डागीला आहे.
13:30, 13, 13 जाते, 13, 13, 1300 रुपये जाते, 1300, 13.15, 13.30, 13.30, 13.30, 13.30, 13.30, 1400.
मित्रांनो, आज आतापर्यंत आज मार्केटमध्ये परिस्थिती पाहिली तर सरासरी बाजारभाव हे 1600-1700 पर्यंत पाहायला मिळत आहेत. 2000 रुपयांनी आज जास्त वक्कल गेले पाहायला मिळत आहेत आणि 2200 रुपयाने दोन वक्कल आपल्या समोर गेले पाहायला मिळत या निलावामध्ये, व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आणखी पाहू शकता. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत. 100 लाईक पूर्ण करा. आणखीन पाहूयात पुढे निलाव. जाऊयात दुसऱ्या आडतेवाल्याकडे दादा. ART यांचा निलाव दाखवूयात. ART यांचाही सुरू झालेला आहे. ART पाहूयात ART यांच्याकडे. गणेश पराडे स्वस्तिक यांचा निलाव, त्यांचा निलाव थोडा उशिरा असतो बरं का. आणि एक दोन वेळेस दाखवण्याचा प्रयत्न केला होता, पण थोडा दबाव आला होता, त्यानंतर नाही गेलो स्वस्तिक यांच्याकडे.
शेतकरी मित्रांनो, इथं पाहूयात, मोठा कांदा आहे, उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी आहे. पाहूयात काय रेट जातो हायेस्ट. राजा देशमुख यांचा निलाव म्हणत होतो ना तुम्ही, हेमे बागवान इथं आज सध्या निलावात आहेत. काय आहे परिस्थिती पाहत आहेत. त्यानंतर त्यांचा निलाव उशिरा असतो. बरोबर का मित्रांनो? आनंदाची बातमी म्हणजे कृषी मंत्री बदल झाल्यामुळे काहीतरी शेतकऱ्यांसाठी बदल होईल अशी अपेक्षा आहे आणि बांगलादेश सरकारकडून आपल्याला भारत सरकारला मागणी पत्र केलेलं आहे कांद्यासाठी. तो व्हिडिओ आपण सविस्तर असा बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सरदार निलाव दिखाओ हसीर जानी. सरदार, इनका नीलाव थोड़ा लेट रहता है, इसके लिए नहीं दिखा सकता. एक तो आज नीलाव उशिरा लेट शुरू हुआ है, इसके लिए आज और लेट हो जाएगा. फिर आपल्या चॅनलमधून आपण एवढंच दाखवण्याचा प्रयत्न करतो की बाजाराची परिस्थिती काय आहे, सुधारणा, वाढ आणि सरकारी धोरण याविषयी माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण कुणाची जाहिरात वगैरे काही करत नाही आहे. कुठल्याही आडतीवर दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण जे समोर आहे ते दाखवतो. 1450 रुपये 2 नंबर कांदा निलाव चालू आहे. होय मित्रांनो, हा मोठा कांदा काय रेट जातो? निलाव आलेला आहे तिथे जवळ. मित्रांनो, सध्या हलका कांदा याचा मार्केटमध्ये बंद झालेला आहे. येथे थोडाफार प्रमाणात 5 ते 10%, पण मागील महिन्यामध्ये 70-80% खराब कांदा याचा, म्हणजेच भिजलेला, काळा पडलेला, पण तो कांदा सध्या कमी झालेला आहे. सध्या क्वालिटी कांदा हा मार्केटमध्ये वाढलेला पाहायला मिळतोय. पाहू शकता, आज मार्केटमध्ये 80% हा चांगला क्वालिटी कांदा दिसतोय. पाहूयात हा मोठ्या कांदा निलाव आणि जाऊयात पुढे.
886 आहे, कारण की
886 गोटरा. सुपर माल, सुपर माल.
सुपर कांदा आहे, कलर कांदा आहे,
ओ मुसा शेठ, कलर का माल है.
लवकर पोहोचलेला आहे.
क्या माल है शेठ? मांगो लो, मांगो लो, मांगो लो शेठ. क्या माल है? आओ भारी.
कलर कसा आहे.
शेतकरी मित्रांनो, 50 लाईक झाले आहेत, 52 काहीतरी आहेत. 100 लाईक तरी पूर्ण करा, विनंती करतोय वारंवार, पण लाईक का करत नाही शेतकरी मित्र, पाहत नाही. दादा तुमच्यासाठी एवढा प्रयत्न करतो दाखवण्यासाठी जे आहे ही परिस्थिती शेतकऱ्यांसाठी चांगली माहिती आहे, पण लाईक करत नाहीत दादा, लाईक करा. 1825 रुपये चालू आहे.
हाजिरत रुपये हाजिरत.
ज्यांनी लाईक केले त्यांना खूप खूप धन्यवाद, ज्यांनी नाही लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. 1850 रुपये गेलेला आहे.
हाजिरत.
हे 1850
बघा दादा.
आता एवढा हा बघूया, मिक्स आहे पण कलर नाही आहे कांद्याला. 12.5.
887 को आज.
ओके शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक वाढली होती, 130 गाडी आवक झाली होती. पण दोन आनंदाच्या बातम्या म्हणजे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे आल्यामुळे थोडी अपेक्षा आहे काहीतरी शेतकऱ्यांसाठी करतील. आणि मित्रांनो, बांगलादेश सरकारकडून आपल्या भारत सरकारकडे कांदा मागणीसाठी परिपत्रक जारी करण्यात आलं आहे, त्यामुळे निर्यात सुरू होऊन बाजारभाव नक्कीच वाढतील अशी अपेक्षा आहे. याविषयी मित्रांनो आपण सविस्तर असा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान.